गुड मॉर्निंग सर्वांना. जी आम्ही अ, मकर संक्रांतीचे वाण आहेत ते आणलेले आहेत या ट्री च्या खाली ठेवण्यासाठी, जेणेकरून त्यांना पाणी व्यवस्थित मिळावं म्हणून आम्ही ही आज संकल्पना केलेली आहे. कारण की यूज अँड थ्रोच असतात हे जे खण आहेत मटके, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे जे खण आहेत ते खणच आम्ही आता ह्या झाडाखाली ठेवणार आहे. ते बघा, ह्या जया मॅडम बघा, ह्या कशा मस्तपैकी
नुकतीच मकर संक्रांत झाली आणि मकर संक्रांत झाल्यानंतर मकर संक्रांतीमध्ये जे वापरण्यात येणारे मटके म्हणजेच वाण म्हणतात त्याला, कोणी खण म्हणतात, हे वाण आणि खण आम्ही मी ह्या मेसेज अगोदर टाकला होता सगळ्यांना की जे जे लोकांनी हे वाण आणि खण वापरलेले आहेत त्यांनी फेकून न देता आम्हाला द्या आणि आम्ही या झाडांखाली ठेवणार होतो.
मटका ठेवून बघा त्यांनी त्यांनी किती छान थोडंसं उकरून ठेवावं लागेल.
तर तेच मेसेज सर्वीकडे पोचून मग ते सगळ्यांनी हे खण आणून दिले आणि हे जे खण जे रूपी मटके रूपी आहेत ते आम्ही ह्या झाडांखाली ठेवलं आणि या झाडांना पाणी मिळावं याची आम्ही ही उन्हाळ्यासाठी सोय केलेली आहे. तर या मटक्यामध्ये आम्ही पाणी भरून त्यामध्ये एक सुतळी टाकून ती सुतळी एक पाण्यामध्ये आणि एक झाडाच्या खाली अशी सुतळी लावून असं आम्ही झाडांना पाणी सतत मिळावं ड्रॉप ड्रॉपने त्याची आम्ही इथे सोय केलेली आहे. तर उन्हाळा आता जवळच येत आहे, त्याच्यामुळे याची सोय करणं अत्यंत आवश्यक होते. मग आम्ही ह्या सर्व मैत्रिणींनी इथे केलेले आहे आणि यासोबत माझ्यासोबत या मैत्रिणीसुद्धा इथे ह्या मदत करतायत. नेहमी त्या पण पाणी रोज घालतात आणि मीही घालते आणि ही अशी आम्ही या झाडांची जोपासना करतो. आता ऑक्सिजनची आपल्याला फार गरज आहे, तर या दृष्टिकोनातून आपल्या पिढीला ऑक्सिजन मिळावं या दृष्टिकोनातून आम्ही इथे ट्री प्लांटेशन केलं होतं. पण ट्री प्लांटेशन केल्यानंतर इथे दोनदा या प्लॉटवरती आग लावण्यात आली, पण ही आग लावण्यात आली, झाडं जळाली, म्हणजे त्याला हाय लागून ती जळाली होती. पण पुन्हा आम्ही यांना पाणी घालून ही झाडं जगवलेली आहेत आणि त्यांना पूर्ण असं पालवी फुटलेली आहेत आणि खूप सुंदर प्रकारे आम्ही इथे ह्यांचं नियोजन करत असतो नेहमी. आणि आत्ता शासनाने नियमसुद्धा काढले, जे झाडं तोडतील त्यांच्यावर कारवाई केली जातील असं पेपरमध्ये न्यूज आली होती, ती मी वाचली पण होती.
करताय मग. हरे कृष्णा, ये देखो मटका लगा रहे सब में
तर मग कदाचित ही झाडं चांगली वाचतील या दृष्टिकोनातून आम्ही ही इथे रोज पाणी घालत असतो आणि ही झाडं जगवत असतो.
और सब में अभी ये सुतली डालेंगे.
अब मेरे लायक कुछ काम हो तो बता देना,
आणि
नहीं नहीं, ए, अभी कर रहे जो.
या एक काम करो, तीन चार पेड़ आप मेरे लिए कर दो, रिजर्व में पानी ठीक है,
हाँ हाँ, चलेगा चलेगा. और उधर से नीम से पानी डाल के आओ आप, हम लोग.
उधर से उधर से ना,
हाँ हाँ हाँ, दर दिन डालिए आप.
ओके।
हाँ, ओके ओके,
तो आपको जरूरत नहीं है, उधर से वाले कुछ पेड़ मैं कर।
ताई, पाणी आहे त्याच्यात?
yes yes yes. जय श्रीराम. हे घ्या मॅडम. तिकडे अजून दोन तीन आहेत ना झाडं, मग मडकी नाही आहेत ना आता?
आहेत आहेत की ह्याच्यात आहे.
आहेत ना, तो तिथे पण मी आणले ते. यात पण पाणी राहिले.
हे बघा, हे झाडं जळलेली होती, आता ते चांगले फुटून आलेले आहेत आणि आम्ही त्याच्या खाली हे मटके ठेवून त्याच्यामध्ये सुतळी टाकून असं पाण्याची त्या झाडांसाठी सोय केलेली आहे.
हे बघा,
चांगलं. थोडस
पूर्ण झाडं जळालेली, आता हे आली चांगली.
आले ते पाणी टाकले ना, त्यामुळे बरं
आले कोंब आले.
हा, त्याच्यामुळे.
झालं, चांगलं चांगलं झालं. मला तर ते हे वाटलं तर येतंय की नाही म्हटलं, माणसं अगोदर एकतर बघायची तोंडाकडे.
हा, नाही नाही नाही, आलं आलं, चांगलं आलं ते. द्या पाणी टाकते.
पाणी घालावं लागेल ना.
हा, पाणी घालते.
स्वतः आहेत.
सुतळ्या थांबा बघते मी, सुतळ्या आहेत ना. सुतळ्यांची सोय पण देवाने इथं करून ठेवली. मी सुतळ्यांचंच मला टेन्शन आलं. ही काठी सरळ करा, काठी सरळ करा.
कुणी सुत्र्यांची सोय केली?
देवानेच केली सुतळ्यांचं, कारण की तिथं गुच्छाच मिळाला सुतळ्यांचा.
होय.
हा, मार्ग पे है, उसी राह पे, अच्छे राह पे ना, उधर अच्छा ही मिल जाता है सब.
ते सगळं होऊन जात.
हा, होऊन जातं, फक्त प्रयत्न केले पाहिजे आपण.
तेच ना, तुम्ही फक्त बोलला आणि आम्हाला पण कसं हे झालं. आता आम्ही रेग्युलर जात
अरे खूप छान, तुम्ही ना खूप चांगलं कम, हे कुणाला पण नाही सहज कळत हो.
नाही, मला तर खूप आवड आहे झाडांची.
ते
होय ना?
माझ्या सगळ्या बालकांना भरलं.
अरे वा, माझ्या पण माझ्याकडे या तुम्ही, माझ्याकडे रोज चिमण्या पाखरं
आमच्याकडे पण झोपून नाही देते नंदाकडे.
आहे ना.
नंदा जरा
ते दिसत.
हम्म. ही एकदा सोय चांगली केली ना, आपल्याला एवढं टेन्शन नाही. जर समजा आपण एका दिवस कुठं गेलो
हो
आता तेच आहे, आम्ही मार्च नंतर असणार नसणार तिकडे.
तरी. हा, मग तीच सांगते ना.
आला
थांबा जरासं नुसतं.
हा पण छान आला फुटून ना.
थोडस.
हो, मला पण वाटलं ते
आम्ही यालाच घालायचं असं नाही, यांनाच पहिलं घालायचो आम्ही.
याला असं वाटलं मला जाणारच हा, असं मला वाटत होतं.
म्हटलं आता
ते जळल्यापासून सारखं इकडून.
पण ते सिंग साहेब आहेत ना, त्यांनी पण खूप चांगले प्रयत्न केले.
हा हा
अं, त्यांनी खूप ह्याला गारवा करायला केला त्यांनी.
हो
हं, ठेवा.
हे बघा ना, ह्याला तर मी म्हणलं हे गेलंच.
नाही घालायचं ना आपण ह्यालाच पाणी.
हा, याला वाटलं मला गेलंच, पण हे आलं फुटून चांगलं.
ते
आता इकडं कर गं.
नाही, दगड आहे ते. चालेल ना जरा ते ह्याच्यापासून.
जरासं जरी टेकलं ना खाली, हा बस, व्हेरी गुड.
हा.
हा, आता तर खूप चांगलं झालं.
हं.
हा.
हम्म. सांगितलं होतं पोलीस स्टेशनला चौकशी असली तर बघा ना, क्रिसमसला माझा पर्स मधून फोन एखाद्याने हे केला ना, मी कंप्लेंट केली आहे.
का पोलीस स्टेशन काय झालं? फोन चोरला?
अरे हा, क्रिसमसच्या दिवशी ते हे होतं ना.
चोरीचा प्रकार देखील भयंकर वाढलेला आहे. सर्वांनी सतर्क राहा. आपले च गळ्यातले चैन्स, मंगळसूत्र यावरतीही लक्ष द्या की जाता येता बाईकवरून खेचली जातात आणि प्लस परस चोरली जाते. आता ह्यांचा मोबाईल चोरलेला आहे, तर त्यांनी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिलेली आहे, त्याची आम्ही चौकशी करूच. झाडंही आपले बाराही महिने आपल्याला ऑक्सिजन देत असतात आणि आम्ही इथं मॉर्निंग वॉकला जेव्हा जात असतो तेव्हा इथे बरेच लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात आणि इथे भर धूळ, एवढं प्रदूषण आहे की हे आपली झाडं प्रदूषण वाचवते, धूळ पूर्ण पूर्ण झाडावर शोषून घेतली जाते, त्याच्यामुळे एक ऑक्सिजन सर्वांना मिळतं. मग ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही झाडं लावलेली आहेत. तिथं रोज मॉर्निंग वॉकला लोकं येतात, त्यांना चांगलं ऑक्सिजन मिळावं या दृष्टिकोनातून सुद्धा इथे झाडं लावलेली आहेत. आणि खूप चांगली संकल्पना आम्ही करत असतो नेहमी आणि ह्या माझ्या संकल्पनेमध्ये माझ्या मैत्रिणी देखील इथे नेहमी सहभागी असतात आणि आम्ही ह्या करत असतो. झाडे हवा थंड करतात, माती स्थिर करतात. झाडे कार्बन डायऑक्साईड शोषून साठवून आपल्याला हवा स्वच्छ करण्यासाठी मोठे योगदान असते. झाडे पृथ्वीवरील जीवसृष्टी अस्तित्वाचं राखण्यासाठी महत्त्वाचे आहेत. झाडांचे अनेक प्रकार आहेत. त्याचमध्ये झाडांच्या प्रकारामध्ये वटवृक्ष हा भारतीय संस्कृतीचा एक भाग आहे. यामध्ये वटपौर्णिमा हा सण या झाडाशी संबंधित आहे. वटपौर्णिमेला स्त्रिया बाहेर पडतात ह्या झाडांना फेर धरण्यासाठी आणि आपल्या पतीचे आयुष्य लांब करण्यासाठी ह्या वटवृक्षाला फेऱ्या घातल्या जात असतात. आणि ते घालण्याचं मिनिंग एकच आहे की त्या वटवृक्षामधून ऑक्सिजनचे प्रमाण जास्त प्रमाणात मिळतात आणि ते दिवस रात्र ऑक्सिजन सोडत असतात, म्हणून वटवृक्षाची पूजा केली जाते.
आणि प्लस बघा काकी पण त्या जे ओल्या भाज्या आहेत ना कोणी निवडून टाकलेल्या त्या झाडांच्या खाली अशा टाकून तिथं गारवा निर्माण करणार आहेत. बघा
मुलगा आहे घरी, मुलगा असला ना
असं गारवा निर्माण झाला की नाही झाडांना खतही मिळतं आणि गारवाही मिळतो. कोथमीरचा वास किती छान येतो बघा. दोन्ही सोय झाल्या.
नवीन वर्षाची नवीन संकल्पना तुम्हाला कशी वाटली ती मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शॉर्टमध्ये पण मी या ट्रीचे शॉर्ट टाकलेले आहेत, ते पण तुम्ही जाऊन बघा की या किती त्यांनी त्रास दिलेला आहे की हे झाडं लावताना दोन वेळा जाळली गेलेले आहेत, दोन वेळा परत आम्ही जगवलेले आहेत आणि आता आम्हाला सर्वजण मदत करतात हे झाडं लावण्यासाठी आणि ह्या काकी देखील खूप छान प्रकारे मदत करतात. असेच सर्वांनी सर्व ठिकाणी झाडे लावा, झाडे जगवा ही संकल्पना जोपासा, कारण की येणारे भविष्य खूप खराब आहे की जर झाडं तोडून तुम्ही तिथे इमारती बांधत असाल तर नक्कीच आपल्याला ऑक्सिजनची लेवल फार कमी मिळणार आहे. तर एक दिवस अशीच वेळ येणार आहे, मी शॉर्टमध्ये पण ते टाकलं आहे, एक दिवस अशी वेळ येणार आहे की बिल्डिंग पाडून झाडं लावावं लागणार आहे, कारण की ऑक्सिजनची कमतरता फार भासणार आहे. तर सर्वांनी ही ट्री सगळीकडे लावा, झाडं सगळीकडे लावा, आपलं पूर्ण जी सृष्टी आहे ती हिरवीगार करा, जेणेकरून आपण इथे निवांत सुखी जगू. त्याच्यामुळे जीव जंतू प्राणी पक्षी सगळे जगतील. तर तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला तो नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच नवीन नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत.